नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि आता ज्या बागेमध्ये आपण शिरतोय ती बाग बघा, गवताची उंची कशी झालेली आहे. झाडाच्या जवळपास अडीच तीन फुटाचा बुंदा पूर्ण घेरलेला आहे झाडांनी. बऱ्यापैकी गवत वाढलेलं आहे, बाग हा फुटलेला आहे. इथे मृगबार एक चांगली गोष्ट आहे की मृगबार इथे फुटलेला आहे. बघा, आपल्याला असे सिंगल डबल फळं सेटिंग झालेले आहे आणि असे वर पण आहेच. तर इथे सेटिंग कंप्लीट झालेली आहे. आता बऱ्याच लोकांचा गैरसमज असा होतो की इथे रोटा किंवा काखऱ्या मारू नये, त्यांनी जमीन हलवली की फळगळ होते, बाहेर तो बार गळून जातो. तर असं काही होत नाही. आपण जवळपास मागल्या तीन चार वर्षापासून तो प्रयोग करतोय, वेगवेगळे प्रयोग करतोय, त्याच्यात आपल्याला गळ ही कुठं जाणवलेली नाही. हां, तणनाशक जर मारलं आणि वारा खूप असला, जो की सध्या चालूच आहे, आणि एवढ्या उंच गवतामध्ये तणनाशक मारणं अशक्य आहे आणि ते झाडावर शंभर टक्के जाणार. त्यामुळं तणनाशक टाळा, अशा प्रकारच्या गवतामध्ये तणनाशक टाळावं लागेल. इथे काकऱ्या चालणार नाही, रेगापाळी. इथे आपल्याला रोटा मारून घ्यावं लागेल, रोटाशिवाय दुसरा पर्याय नाही. रोटा मारताना मी सांगत आलेलो आहे, दोन ते चार इंच किंवा पाच इंच, लास्ट लास्ट पाच इंच खोल असा रोटा मारावा, जेणेकरून गवतही जाईल, जास्त मुळ्या डिस्टर्ब होणार नाही, जाड मुळ्या तुटणार नाही आणि आपल्या झाडाचा जो बार आहे तो गळणार नाही. इथे मागच्या दोन वर्षापासून हा भाग फेल होता, खूप अवस्था बिकट झालेली होती या भागाची. तर इथे आपण मागच्या वर्षभरात त्याला फुटवा वगैरे नवीन फुटवा काढलेला आहे आणि झाडाला तयार करून घेतलं. आणि त्यानंतर आपण याला आता यावर्षी ताण ठीकठाक बसल्यामुळं, कारण यांना पाण्याची उन्हाळ्यामध्ये अडचण असते आणि ताण त्यामुळंच आपसुकच तो बसल्यामुळं इथे बाग फुटला आहे. नाहीतर यावर्षी ज्या लोकांनी तानावर सोडायचा टाईम होता त्याच्यानंतर चार पाच दिवसातच पाऊस झाल्यामुळं झाडं ताणच बसला नाही आणि बागा फुटल्या नाही, बागा फेल गेल्या. तर आता ज्या मी तो व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की नवीन आपल्याला बार येण्याची शक्यता आहे का, तर कुठल्या प्रकारच्या बागेमध्ये शक्यता आहे ते तुम्ही मागील व्हिडिओ बघू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याच्यामधून शिकायला मिळेल की आता इथून पुढं काय करायचं. तर या बागेपुरतं आपल्याला इथे त्यांना रोटा मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जे चालताना आता निवांत म्हणजे चालतोय आपण, तर चालताना आपल्याला बघून चालवावं लागते, कारण पावसाळ्याचे चुकाटे, साप वगैरे असे भरपूर प्राणी इथे फिरत असतात आणि त्याच्यापासून आपल्या जीवाला धोका होऊ नये यासाठी आपल्याला रान हे क्लिअर ठेवणं गरजेचं आहे. कारण आपण वाचलो, आपण निरोगी राहिलो तरच शेती करू शकू, त्याच्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या सॉल्व करू शकू, नाहीतर तो बार टिकलाय तर काय करणार. आता बघा, याला आपल्याला हे होऊन गेलेलं आहे, बियावर येऊन गेलेलं आहे गवत. आता बी तर ते पडणारच आहे, पण वरच्या वर दोन तीन वेळा रोटे जर मारले आपण तर ते आपल्याला गवताचा नाश करता येईल. तर इथे बघा, अशा प्रकारच्या अळ्या इथे गवताला खायला आलेल्या आहे. ह्या झाडावर पण जातात, झाडाचे पण पानं खातात. त्यामुळं आपण याला कीटकनाशक आणि बुरशीनाशकचा स्प्रे सध्या देतोय आणि गळीसाठी आपण रोको म्हणून बुरशीनाशकचा वापर करतोय. कीटकनाशक तुम्ही अळी थ्रिप्सवर काम करणारं कीटकनाशक जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते वापरा. आणि टॉनिकमध्ये किंवा आपण म्हणू की सप्लिमेंटमध्ये त्याला आर्थोसिलिसिक ॲसिड ओ एस एच्या नावाने येते, ते घेऊ शकता. अमिनो ॲसिड चांगल्या दर्जाचं घेऊ शकता आणि त्यासोबत कुठलंही एक मायक्रोट्रेन आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही स्प्रे चालू ठेवा. आणि ज्यांचं रान चकाचक असेल, वापसा कंडिशन असेल, त्यांनी वॉटर सोल्युबलमध्ये वॉटर सोल्युबल द्यायला हरकत नाही. आणि पुढच्या दहा दिवसात बेसल डोस सुरू करायचा आहे आपल्याला. ज्यांना पाऊस भरपूर झालेला आहे आणि आता पाऊस थांबला आहे, जसं की इथे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाऊस आता थांबला आहे, तुम्ही बघताय ऊन तापायला लागले, अशा प्रकारचा सूर्य पण वर डोक्यावर आणि आभाळ एकदम क्लिअर आहे. आणि विदर्भामध्ये हाच पाऊस जोरात सुरू आहे सध्या. तर आता आपण अहिल्यानगर एरियामध्ये खत टाकायचा प्रोग्राम सुरू करणार आहे, जे बेसल डोस आपण म्हणतोय. आणि विदर्भामध्ये ज्यांचे बागा फुटले असतील त्यांना वेळ आहे अजून. तर अशा प्रकारचं नियोजन करून आपण पुढची शेती करूया, जेणेकरून खर्च आणि उत्पन्नाचा ताळमेळ बसेल. कारण जे आव्हानं येत आहे, नैसर्गिक जे आपत्ती येत आहे, त्या आपत्तीवर आपण फक्त तोंड देणे एवढाच पर्याय आहे. कारण आपल्याला शेती करायची आणि आपल्यालाच त्याचं नुकसान आणि तोटा, नुकसान आणि फायदा आपल्यालाच मिळवायचा आहे. कारण इथे तुमच्या मदतीला कोणी येणार नाही, श सरकार तर नाहीच नाही. जे काही सध्या आता माध्यमांमध्ये जे चालू आहे, को हा एक बोलला आहे, तो एक बोलला आहे, हे बोलणारे बोलणारच, कारण आपण त्यांना बोलायला चान्स देतो आहे. पण आपल्याला आपल्या अडचणीवर मात करून त्याच्यातून कसा नफा घेता येईल, उत्पन्न घेता येईल याचा विचार करावा लागणार आहे. हे सगळे राजकारणी आपल्याला फक्त बोलायला भाग पाडतात आणि त्यांचं काम झालं की ते बाजूला होऊन जातात. त्यामुळं शेतीकडे सर्वात पहिले लक्ष द्या आणि उत्तम शेती करा. धन्यवाद.